राज्य उत्पादन शुल्क विभागाने केलेले आहे किती मुद्देमाल आहे किती आरोपी अरेस्ट आहे आणि या संपूर्ण एवढ्या मोठ्या मुद्देमालाच्या मागे कुठलं रॅकेट असू शकतं काय सांगाल आणि उत्पादन गोवा राज्यामध्ये दिल्लीत गोवा राज्यामध्ये परिश्रमचे स्वस्त असते शांत अशा मत्स्य खाणे जिल्ह्यात येणार आहे आणि होणार आहे आणि त्यांना माहिती मिळाली तर ते त्यांना जिल्ह्यात सकाळी सहा सहा वाजून खालेगावची खान असलेलं आहे एका संशयित पाण्याची तपासणी तपासणी केली ट्रकची तर या संस्थित पाण्याची तपासणी केल्यानंतर या ट्रकमध्ये त्यांना जवळपास तुम्हाला चौदाशे बॉक्स विदिशीमध्ये असं साठा असल्याचं आढळून आले आणि या मद्याची पाणी केली असतं ते गोवा राज्यामध्ये निर्मित आणि महाराष्ट्र राज्यामध्ये प्रतिबंधित असलेले मद्य असल्याचे प्रसंग आढळून आले तर या गुन्ह्यामध्ये या ट्रक ट्रक चालक वाहनचालक याला अटक केलेली आहे आणि त्याच्याकडून आणखी त्यांनी हा मुद्देमाल कुठून आला आणि तो कुठे घेऊन चालला होता याची तपासणी त्याचा तपास सुरू आहे एकूण चौदाशे बॉक्स अंदाजे किंमत एक कोटी चौतीस लाख आहे आणि वाहनाकडे त्या सगळ्या एक कोटी छपन्न लाखाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे आणि यापुढील तपास आमचे गेल्या वर्षभरामध्ये राज्य उत्पादन आणि विभाग आणि जवळपास परराज्यातील त्याच्यामध्ये गोवा असेल असेल डुप्लिकेट असेल परराज्यातील स्कॉच असेल आहेत स्कॉच असेल जवळपास सहा कोटीपेक्षा जास्त किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आम्ही यशस्वी यापुढे अशाच प्रकारची कार्यवाही राज्य उत्पादन सुरू शर इतक्या मोठ्या प्रमाणात हा जो छाता आहे हा हजर करण्यात आलेला आहे तो हा पकडण्यात आलेला आहे यामध्ये कुठला रॅकेट असू शकतं का हा नेमका कुठे जा जा कुठल्या कुठल्या भागामध्ये हा समोर जाणवला आता ही वाहन आम्हाला सका, आज सकाळीच सापडले म्हणजे आता बारा साडेबारा वाजता तर आज याच्या पुढे आम्ही ह्या वाहन चालकाकडनं आणखी माहिती आम्ही हस्तगत करू आणि याच्या मागचा मुख्य सूत्रधार सूत्रधारफोट हा माल नेमका कुठे कुठे डिस्ट्रीब्यूट होणार होता याची माहिती आम्ही करून आम्ही अंतिम निष्कर्षापर्यंत लवकरच पोहोचू ओके ओके